पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जल जयंतीनिमित्त अहिल्यानगरच्या त्यांचं जे मूळ गाव आहे Chondi येथे आता मोठ्या संख्येने भाविक जे आहेत त्यांच्या दर्शनासाठी दाखल होत आहे. त्याचप्रमाणे आज जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने एक मोठा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सध्या कार्यक्रमाच्या स्थळी आहोत. आपण पाहू शकतो कार्यक्रमाची जी तयारी आहे ती जय्यत तयारी सुरू असून अंतिम टप्प्यात ही जी तयारी आहे ती आलेली आहे. अंतिम टप्प्यातली जी तयारी आहे ती सुरू असून आता भाविक जे आहेत ते विचार मंचाकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो पिवळ्या रंगाचे जे झेंडे आहेत ते सर्व ठिकाणी सर्व परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी जे आहे विचार मंचावर एक मोठा एल ई डी लावण्यात आलेला आहे. त्या एल ई डीवर अहिल्यादेवींचं जे स्मारक आहे, जो जुना वाडा आहे त्याचे सगळं चित्रीकरण आता सध्या भाविकांसाठी जे आलेले उपस्थित आहेत त्यांना दाखवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विचार मंचावर अहिल्यादेवी होळकर यांचा एक पुतळा ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विचार मंचावर अनेक मान्यवरांचे जे चेअर्स आहेत ते लावण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो सगळी तयारी जी आहे ती झालेली आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्रिमंडळातील काही मंत्री दाखल होणार आहेत. आपण पाहू शकतो की या सगळ्या मंत्रिमंडळ महोत्सव आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो इथे ठेवण्यात आलेला आहे. आता ही जी तयारी आहे ती पूर्ण तयारी झालेली आहे. दरम्यान काल रात्री आमदार रोहित पवार आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी या परिसरामध्ये येऊन दर्शन घेतलेलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर जे आहेत त्यांनी काल अहिल्यादेवींचं जे स्मारक आहे त्या स्मारक परिसरामध्ये भव्य अशी जी विद्युत रोषणाई आहे ती करण्यात आलेली होती. तसेच मध्यरात्री भव्य असे फटाक्यांची आतिषबाजी जी आहे ती देखील इथे करण्यात आलेली होती. यावेळी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी अहिल्यादेवींच्या जयघोषाचा जयघोषाने हा परिसर दुमदुमून गेलेला होता. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.